नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. सोलापूर कांदा बाजारभाव, संगमनेर कांदा बाजारभाव, जळगाव कांदा बाजारभाव, मालेगाव कांदा बाजारभाव, येवला कांदा बाजारभाव, सांगली कांदा बाजारभाव, मलकापूर कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात कांद्याचे आजच्या मितीला काय बाजारभाव आहेत हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. सुरुवातीला चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. पहिलं मार्केट आहे छत्रपती संभाजीनगर कांदा मार्केट. आवक आलेली आहे 1840 क्विंटल. बाजारभाव आहे 350 ते 1600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. छत्रपती संभाजीनगर कांदा मार्केट. सोलापूर कांदा मार्केटमध्ये 19,410 क्विंटल आवक आले. 100 रुपये ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर कांदा मार्केटमध्ये आपल्याला लेटेस्ट मार्केट रेट आहे. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत मार्केट 13,140 क्विंटल आवक आले. 500 रुपये ते 2570 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये. पारनेर मार्केट 13,345 क्विंटल आवक आले. 200 रुपये ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पारनेर कांदा मार्केटमध्ये. सरासरी दर 2 रुपये ते 21 रुपये. येवला कांदा मार्केट 4000 क्विंटल आवक आले. 260 रुपये ते 1870 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव येवला कांदा मार्केटमध्ये. सरासरी दर 26 रुपये पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. येवलामध्ये 1700 ते 2000 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. पिंपळगावपासून 2600 रुपये, पारनेरमध्ये 2100 2200 रुपये, भुसावळ 1300 ते 1400 रुपयेपर्यंतचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केट इतर बघितलं आपण, हिंगणा 2000, सोलापूर 2400 रुपये, पुणे खडकी 1200 ते 1400 रुपयापर्यंत बाजारभाव. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.